होतं आणि 10% मनोरंजनाचा भाग होता. अनेक कीर्तने मी बघितली, त्या कीर्तनामध्ये मनोरंजनाचा भाग 90% असतो, 10% भाग फक्त तुमच्या उपयोगी पडणारा असतो. पण आजचं विरुद्ध काम होतं आणि गर्दी मनोरंजनाच्या कीर्तनामध्ये मंडपात बसायला जागा मिळत नाही. सत्याकडे धावणारे जे कीर्तन असतं तिथे बघा गर्दी अजिबात दिसत नाही. ही विसंगती आहे. म्हणून या देशाचं काळे महाराजांनी जे काही तुमच्या समोर चित्र रंगवलं तो खरोखरच आज त्याचं नोंद घेण्यालायक आहे. आणि त्यांनी जे काही आपलं मत व्यक्त केलं ते स्वतःचं मत नसून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं मत आपल्यासमोर मांडलं. ग्रामगीतेतून कितीतरी प्रबोधन झालेलं आहे. लोक ग्रामगीता वाचत आहेत पण तिकडे वळत नाही आहेत. म्हणून एक दोन वाक्य असे आठवतात, एका कवीने म्हटलेलं आहे, फाटके कपडे घालून मी सोने विकायस बसलो, फाटके कपडे घालून मी सोने विकायस बसलो, गिरायक काही फिरके ना. फाटके कपडे घालून मी सोने विकायस बसलो, गिरायक काही फिरके ना. सोने घालून मी फाटके कपडे विकायस बसलो, सोने घालून मी चिंदळ्या विकायस बसलो, गिरायक काही पेलता पेलवेना. अशी विसंगती झालेली आहे. आज काळे महाराजांनी फाटके कपडे घालून जेव्हा सोनं विकायला बसलं तर गर्दी काही दिसली नाही. पण काही रंगी बेरंगी महाराज येतात, शब्दाची वाणी तुमच्यापर्यंत पोहोचवतात. म्हणजे फाटके चिंदळ्या घालून सोने विकायचं बसलो तर गिरायक काही पेलवे ना, आणि सोने घालून चिंदळ्या विकायचं बसलो गिरायक काही पेलता पेलवे ना. म्हणजे अशी स्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे रंग बेरंग चाल चलन बदलणारे जर तुमच्या गावात उपस्थित झाले तर आपण खरोखरच तिथे गर्दी करतो. आज डीजेच्या तालावर नाचणाऱ्याची संख्या काही कमी नसते इथे जर डीजे लावला असता तर. पण जेव्हा आम्ही मिरवणुकीतून आलो, गावातली स्थिती बघितली, काय निस्ताने महाराज करतात ना, करू द्या ना. त्यांनी मला काही यासाठी बोलवलं नाही. काही तुम्ही म्हणाल का निस्ताने महाराजांनी इथे बोलवलं दोन शब्द बोलायला लावले त्यासाठी नाही. मी चित्र बघितलं आणि त्यावर तर लक्षात आलं की खरं काय आणि खोटं काय ही ओळखण्याची क्षमता दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. महाराजांनी खूप सांगितलं मोबाईलवरती. माझ्याकडे गावामध्ये 40 विद्यार्थी सातत्याने माझ्यासोबत राहतात. मी रामधून सामुदायिक प्राथमिक माझं प्रॅक्टिकल वर्क आहे. लोक आजकाल प्रॅक्टिकल वर्कला महत्व देत नाही.
लोकांना सत्याची बाजू आजकाल काही कळत नाही. राहू केतूचं जे उदाहरण काळे महाराजांनी दिलं ते सत्यच आहे. आमच्याही गावात राहू केतू आहेच. कुठलेही काम करत असताना तुम्हाला हे राहू केतू पुढे जाऊ देत नाहीत. आणि आमच्या कार्याची दखल आकाशपाल महाराज निस्ताने यांनी सातत्याने घेतलेली आहे आणि अनेक विदर्भात घेत आहे. प्रॅक्टिकल वर्क आहे हा माझं. पण प्रॅक्टिकल वर्क कोण विचारतो कोणाला? जसं एक मेंढरू पाण्यामध्ये कुदलं तर सगळेच मेंढरं पाण्यामध्ये कुदतात, तशी ही स्थिती आपली झालेली आहे. आता एवढं चांगलं कीर्तन झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये विनाकारण जास्तीचं बोलणं म्हणजे दुधात मीठ टाकल्यासारखं होतं, म्हणून मी काही जास्त बोलण्याचा प्रयत्न करत नाही. फक्त मी मंडळाला धन्यवाद देतो. निस्ताने महाराज, आकाशपाल महाराज यांनी मला इथे बोलवलं आणि माझं स्वागत करून घेतलं, माझ्या कार्याची दखल घेतली. माझ्या स्वागताला काही महत्व नाही, अनेक स्वागत झाले, 30-35 पुरस्कार झाले, महाराष्ट्र शासनाने पुरस्कार दिले, पुष्कळसं झालं घेऊन. आता त्याकडे त्या पुरस्काराला काही मोहर आलेला नाही. फक्त एकच राहिलेलं आहे की इथे एकही असं मला शाळेतले किंवा शाळा असेलच, त्याच्यामुळे काही हरकत नाही, परंतु तरुण मुलं नाही आहेत. कीर्तनाला किंवा इथल्या प्रबोधन कार्याला किंवा इथल्या याला ज्याची गरज ते घरी आणि ज्याची गरज नाही ते इथं. पण आता यांनाही मनोरंजन थोडी करायला आला, ते आपलं मन मोकळं करायला, पाय मोकळं करायला इथं बसायला आलेत, काय हरकत नाही, चांगली गोष्ट आहे ती. पण हे जाताना एक शिदोरी घेऊन जातील आणि हे शिदोरी त्या पोरांच्या समोर देतील ना, ते ऐकण्याला तयार नाही. कारण की सगळे काय करणार, काळे महाराजांनी सांगितले मोबाईलमध्ये चूप. म्हणून अशा स्थितीमध्ये काय प्रबोधन काय करता येईल, तरी पण करत असताना आपण काहीतरी एक बाजू, आपण सत्याची बाजू घेऊन पुढे चालत राहिलं तर एक ना एक दिवस आपलं त्याला एक यशस्वी निर्माण होत असतो. म्हणून कुठलेही कार्य करत असताना किंतु परंतु मनात न ठेवताना आपल्याला करत राहायचं असतं, पुढे पुढे चालायचं असतं. म्हणून निस्ताने महाराज जे काही, आकाशपाल महाराज जे काही करत आहे, गावासाठी जे करत आहे किंवा लोकांसाठी जे काही करत आहे, त्यांना तुमच्या गावाची साथ मिळायला पाहिजे आणि त्यातून जे काही निर्माण होईल तर ते आपल्या या भावी पिढीसाठी खरंच निर्माण होणार आहे. म्हणून हे इथे जेवढे काही फोटो लागलेले आहे, यांचं चरित्र, यांनी काय आपल्या जीवनामध्ये केलं, ते चरित्र घेऊन जरा आपण पुढे जर गेलो तर खरंच आपल्या जीवनामध्ये आपण यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. माझे थोडेसे लांबलेले दोन शब्द मी इथे थांबवतो आणि आयोजकांनी मला इथे बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा मी ऋणी आहो. मी त्यांचा नतमस्तक होऊन मी त्यांच्या चरणी नमस्कार करतोय. आणि इथे मोठे ज्येष्ठ माझ्या आई वडिलांसारखे जे आहेत, माता भगिनी आहेत, सर्वांच्या चरणी माझा नमस्कार. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.